जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्यामंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक संस्थेच्या सर्व शाळांमधील महिला शिक्षिका व शिक्षिकेतर महिला कर्मचारी यांचा सन्मान सोहळा नूतन माध्यमिक विद्यालयाच्या सभागृहात उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात येऊन दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत स्वागत गीत गाऊन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात अनिल कवडे यांनी महिला दिनाची पार्श्वभूमी विस्तृतपणे मांडली.
28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. संपूर्ण अमेरिका आणि युरोप सहित जवळजवळ जगभराच्या स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीला मतदानाचा हक्क नाकारलेला होता.
यावेळी एकूण 130 शिक्षिका व शिक्षिकेतर महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल, गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. सत्काराला सौ उषा परदेशी यांनी संस्थेविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
सन्मान केला जातो, पूजा केली जाते, तेथेच देवदेवता रममाण होतात. ज्या देशात स्त्रियांना मान तो देश महान गणला जातो. निसर्ग संतुलनात स्त्रियांचे योगदान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. समाज व्यवस्थेतील चुकीच्या समजुतीमुळे मुलींचे प्रमाण कमी होत चालले आहे, म्हणून लेक वाचवा हे अभियान राबवावे लागत आहे.
कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी मुख्याधिकारी प्रतिभा पाटील यांनी उपस्थित शिक्षकांशी संवाद साधला.
एक महिला म्हणून, एक आई म्हणून किंवा आपला कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून आपल्यावर अजून एक खूप मोठी जबाबदारी आहे. आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या समाजाचा तर विकास आपल्याला करायचाच आहे, पण आपलं जे मुलं आहे किंवा आपली जी युवा पिढी आहे ती एक सुसंस्कृत, जबाबदार आणि सृजनशील पिढी निर्माण करण्याची खूप मोठी जबाबदारी महिला म्हणून निर्मात्याने आपल्यावर टाकलेली आहे.
संस्थेच्या सदस्या हेमांगी पाटील यांनी स्त्री पुरुष समानतेविषयी आपले विचार मांडले.
त्या ग्रुपवर नेहमी चर्चा असते की आपल्या शिक्षकांनी आपल्याला खूप छान घडवलंय, म्हणजे आपण कुणी जर काही चांगलं केलं नाही तर नवल, इतका म्हणजे. आणि तीच गोष्ट मला लक्षात आली. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही भाडगावला गेलो होतो. भाडगावच्या शाळेमध्ये ती शिस्त, ते सगळं ते पाहून अतिशय आनंद झाला की अजूनही ते सुरू आहे याचा आनंद झाला. त्यामुळे आता मी नवीन विद्यार्थ्यांना सांगते किंवा जे आमच्या सोबतचे लोक होते त्यांना सांगते की शाळा, शिक्षक ही परंपरा अजूनही तशीच आहे. आणि मी असं म्हणते की 50 नाही 100 वर्ष पण ही तशीच चालू राहू.
कार्यक्रमाचे अध्यक्ष व शिक्षण मंडळ भगूरचे कार्याध्यक्ष एकनाथ शेटे यांनी आणीबाणी काळात तुरुंगवास भोगला, त्यावेळी त्यांना मिळणारे 10,000 वेतन मिळून वर्षभर मिळालेले 1,20,000 आणि त्यात 1,000ची भर घालून या रकमेचा धनादेश संस्थेचे सहकार्यवाहक अनिल कवडे यांच्या स्वाधीन केला. एकनाथ शेटे यांनी आपल्या भाषणात सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
तेवढा एक विषय जर सोडला तर महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषापेक्षा श्रेष्ठ आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणजे आता मुली शिकायला लागल्यामुळे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, पहिल्या 10मध्ये बहुतेक 7-8 मुलीच असतात, एखाद दुसरा विद्यार्थी असतो. गाण्याच्या क्षेत्रामध्ये, नृत्याच्या क्षेत्रामध्ये, नाटकाच्या क्षेत्रामध्ये, सिनेमांमध्ये सर्वीकडे ज्यांचा दबदबा आहे त्या महिला आहेत आणि त्यांच्या कर्तृत्वाला मी मनपूर्वक नमस्कार करतो. या महिला दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना तुमच्या घरचे म्हणजे ज्यांच्या घरी आहेत त्यांना ते सर्व तुमच्या मूठ समजले ना, मुठीत राहो अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वृषाली कातकाडे यांनी केले.
सर्व शिक्षिका व शिक्षकेतर महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करून आमच्या अस्तित्वाची दखल घेणारा हा दिवस. या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष माननीय श्री एकनाथजी शिंदे सर यांना कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे व कार्यक्रम सुरू होण्यास परवानगी द्यावी ही नम्र विनंती.
या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे सौ विद्या पगार यांनी आभार मानले.
आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. मला वाटतं संस्थेने प्रथमतःच हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मान्य आहे की आपल्या संस्थेमध्ये स्त्रियांचा नेहमी सन्मान केला जातो, पण हा एक खास फक्त महिलांसाठी आयोजित हा पहिला पहिला कार्यक्रम आहे आणि ज्यांना कोणाला कल्पना सुचली त्यांचे मी प्रथम आभार मानते.
या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भगूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी प्रतिभा पाटील, भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रीतमताई आढाव, संस्थेचे संस्थापकीय सदस्य रामू आंबेकर, कार्यवाहक मधुसूदन गायकवाड, सहकार्यवाहक अभि कवडे, संस्थेचे कायमसेवक प्रतिनिधी जितेंद्र भावसार, नूतन माध्यमिक विद्यालय देवाली कॅम्पचे मुख्याध्यापक अण्णासाहेब डावरे, उपमुख्याध्यापक अशोक बोराडे, पर्यवेक्षक बाळकृष्ण केदारे, नूतन माध्यमिक विद्यालयाच्या माजी शिक्षिका शालिनी आंबेकर, शिक्षण मंडळ भगूरच्या सदस्य उषा परदेशी, भारती चौधरी, वृषाली गायकवाड, हेमांगी पाटील, मिनल भोसले, तसेच वासुदेव अंथनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका रत्ना पिल्ले, पर्यवेक्षिका वृषाली कातकाडे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नरिंदर कौर चड्डा, पर्यवेक्षिका रंजनी ताजने, नूतन प्राथमिक विद्यामंदिर लहवीच्या मुख्याध्यापिका छाया केदारे उपस्थित होत्या. या कार्यक्रमास शिक्षण मंडळ भगूर संस्थेतील सर्व शाळांमधील शिक्षिका, शिक्षकेतर महिला कर्मचाऱ्यांनी हजेरी लावली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवाली कॅम्प.